नमस्कार, आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक आणि मी अर्चना आपल्यासोबत. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सांगलीतून माघार घ्या आणि आम्हाला पाठिंबा द्या, विशाल पाटील समर्थक शिष्टमंडळाची राजू शेट्टी यांच्याकडे मागणी. विशाल पाटील अपक्ष लढण्यावर ठाम असल्याची चर्चा. बंडखोरी केल्यास निलंबनाची कारवाई, विशाल पाटील यांना प्रदेश काँग्रेसचा इशारा. ठाकरेंनीही दबाव वाढवला. आणि सत्ता गेल्यावर काय होते, सदाभाऊ खोत यांनी सांगितले त्यांच्या खास शैलीत अनुभव.